येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती लायन्स क्लब फलटण संचलित माळजाई मंदिर व त्याच्या अंतर्गत मंदिर पर लायन्स अ, मंदिर अ, उद्यान समिती यांच्या अंतर्गत हा माळजाई परिसर आम्ही सुशोभीकरणाचं ठरवलेलं आहे. गेले या चार पाच दिवस झाले या ठिकाणी आम्ही जातीने लक्ष घालून या ठिकाणचे सुशोभीकरण, रंगरंगोटी व या ठिकाणचे सर्व गोष्टीमध्ये अ, नवरात्र उत्सव कसा उत्साह साजरा होईल या संदर्भामध्ये सर्व आम्ही सर्व सदस्य, सर्व लायन्स क्लबचे सदस्य, समितीचे सदस्य सर्व जातीने उभे राहून या ठिकाणी काम करून घेत आहे, जेणेकरून फलटणच्या वैभवामध्ये माळजाई मंदिराचं एक वेगळं स्थान आहेच. त्याबरोबरच फलटणच्या वैभवामध्ये अजून एकदा माळजाई मंदिरामध्ये जर आपण या सुशोभीकरण केलं आणि डांबरीकरण होणार आहे, शिवाय बाकीच्या गोष्टी जा झाडं लावलेली आहेत त्या ठिकाणी आबालवृद्ध आणि महिला यांचा वाढता सहभाग होण्यासाठी आणि येणारा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तपणे साजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही सर्व गोष्टीची पूर्तता करत आहोत.